नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. तर बघा, आपले सर्टिफिकेट लावण्याचा कार्यक्रम चालू आहे. अजून थोडेच झाले आहेत, अजून खूप सारे सर्टिफिकेट बाकी आहेत, घरी बाकी आहेत अजून. तर चला सुरुवात करूया आपण. आज नाही घेऊन आलेले मी तुमच्यासाठी आठवड्याचं राशी भविष्य, तर मी आज घेऊन आलेली आहे ज्या मला राशी जमतील आज 2-3 आणि उद्या 2 4-4 राशी एखाद्या वेळेस एका दिवशी मी घेईल की शनीचं महापरिवर्तन होत आहे आता 29 तारखेपासून, 29 मार्चपासून. तर काय काय बदल होणार आहेत आपल्या राशींमध्ये आणि काय आपण वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, या फार महत्त्वाच्या गोष्टी आठवड्याच्या राशी भविष्यापेक्षा पण मोठ्या या आपल्या सांगायच्या राहिलेल्या आहेत. त्यामुळं 2 ते 4 भागामध्ये मी हे तुम्हाला सगळं सांगेल, रोजच्या 4 राशी सांगेल आणि हे तुम्हाला लक्षात येईल की शनीचं परिवर्तन होत आहे की तो आता मीन राशीमध्ये जात आहे, गुरु त्या राशीमध्ये आहेत किंवा मेष राशीला नवीन साडेसाती होत आहे, मकर राशीची साडेसातीचा शेवटचा प्रहर आहे, काय काय होणार आहे सगळ्या राशींना, तर हे मी 2-3 भागामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळं आज मी आठवड्याचं भविष्य न सांगता मेष राशीपासून राशी परिवर्तन कसं होणार आहे ह्याच्यापासून 29 मार्चपासून साडेसाती लागल्यावर मेष राशीला काय मिळणार आहे, काय मिळणार नाहीये, या सगळ्यावर आपण आता एक नजर टाकणार आहोत. पण त्याआधी सर्टिफिकेटाचं काम आपलं चालू आहे, जे मी तुम्हाला सांगत आले कायमस्वरूपी की माझ्याकडं 72 प्रकारच्या विद्या आहेत आणि 72 प्रकारचे सर्टिफिकेट आहेत, पण शो ऑफ करायला कधी आवडलं नाही. पण आज इथं जागा आहे, ऑफिस आपण घेऊ शकलो, त्याच्यामुळे आज ऑफिसमध्ये लावायला सुरुवात केलेली आहे. ज्यावेळी संपूर्ण सगळे लावून होतील, आज मला खूप आनंद होत आहे की मी माझ्या सर्टिफिकेटकडं बघून सुद्धा इथं असा व्हिडिओ करू शकते, यासाठी मी खूप खूप खुश आहे की आपणच केलेला अभ्यास असतो, आपणच मिळवलेलं यश असतं, पण ते सर्टिफिकेट स्वरूपात जेव्हा आपण आपल्या पुढं बघतो त्यावेळी त्याचा खूप सारा फायदा होतो. म्हणूनच मी तुम्हाला सांगत असते की रेकी असू दे, जेमस्टोन असू देत, कुठलंही तंत्रमंत्रविद्या असू देत, कोणताही क्रिस्टल्स असू देत, कोणत्या क्रिस्टलवरचे यंत्र असू देत, कोणते मंत्र असू देत, कोणते एंजल नंबर असू देत, 520च्या राजाची मनी रेकी हा तर माझा खूप मोठा त्याच्यामध्ये अव्वल नंबर आहे मी. त्याचप्रमाणे गुप्त उपाय कोणतेही असू देत, त्याचप्रमाणे तुमचे साबण बनवणं असू दे, तुमचे फेसवॉश बनवणं असू दे, तुमचं ऑइल बनवणं असू दे, असे अनेक प्रकारचे सर्व कोर्सेस हे 72 कोर्सेसमध्ये मोडतात. आणि हे मग त्यामध्ये दिवाळीत कोणते उपाय करायचे, होळीला कोणते उपाय करायचे, अशा अनेक प्रकारचे सर्टिफिकेट माझ्याकडं आहेत. तंत्रमंत्र गुप्त उपायमध्ये हे सुद्धा सगळं शिकलेली आहे मी, की कोणत्या आधारावर, कोणत्या शास्त्राच्या आधारावर, कोणत्या पुस्तकाच्या आधारावर आपण हे उपाय सांगतो, ही सारी माहिती मला त्यामध्ये मिळाली आणि हे शिक्षणातनं मी पुढं गेलेली आहे. फक्त दाखवायचा उद्देश एवढाच होता, एक माझा छोटासा आनंद, बाकी मला मोठेपणा दाखवायला आवडत नाही हे सगळ्यांना माहीत आहे. तर चला, शनीचं महापरिवर्तन होत आहे 29 मार्च पासून 12 राशींवर याचे काय काय परिणाम होणार आहे ते आपण एक एक राशीनं बघायला सुरुवात करूया. तर चला, पहिली रास आहे मेष रास आणि मेष राशीला चालू होणार आहे साडेसाती. घाबरायचं काही कारण नाहीये. 7.5 वर्ष आपण एकत्र प्रवास करणार आहोत. मी पण मीन राशीची आहे, मीन राशीलाही चालूच आहे. सगळे मिळून एकत्र प्रवास करूया, चांगलं वागूया आणि शनी महाराजांना खुश करून घेऊया, एवढंच. तुमचे जर कर्म चांगले असतील तर कर्मफलदाता हा शनी आहे, न्यायाधीश आहे आणि कधीच कोणाबरोबर वाईट करू शकत नाही तो. पण आपण जे जे वाईट केलेले, एक मच्छर मारला जरी तुम्ही असता तरी त्याची शिक्षा न्यायाधीश दिल्याशिवाय राहत नाहीत, कारण त्यांच्या भाषेत तो मर्डरच असतो. त्याच्यामुळं जे आपण वाईट कृत्य केले त्या सगळ्याचं फळ मिळणार. कर्म चांगली शनी भरपूर देऊन जाणार, कर्म वाईट तर शनी शिकवून जाणार. एवढं एकच लक्षात ठेवा. यावेळी मेष राशीमध्ये लोखंडाच्या पायानं शनी महाराज येत आहेत, तरीही काहीही घाबरायचं कारण नाहीये. 29 मार्चला राशी परिवर्तन होईल, साडेसाती चालू होईल मेष राशीला. घाबरायचं कारण नाही, जीवन बदलेल, महापरिवर्तन तुमच्या या 7.5 वर्षामध्ये होऊ शकतो. पण प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह प्रमाणात होणार आहे मेष राशीबद्दल. कोणतेही निगेटिव्ह ह्याच्यात बदल होणार नाहीये, तर पॉझिटिव्हच बदल होतील. जर कर्म तुमचे चांगले असतील, जर पत्रिकेत तुमचे ग्रह व्यवस्थित असतील तर काळजी करायचं कारण नाहीये. 2.5 वर्ष जी मागचे 2024 साली जी कामं झाली नाही ती कामं 29 मार्च नंतर फटाफट शनिदेव तुमच्या मार्गी लावणार आहे. जी कामं रेंगाळली आहेत ती सगळी कामं व्यवस्थित होणार आहेत. नोकरी, व्यवसाय, रेंगाळलेली कामं ही सगळी होणार आहेत. नोकरी लागत नसेल लागून जाईल, व्यवसाय सफलता मिळत नसेल आजपर्यंत आता मिळून जाईल. मेहनतीचे फळ मिळणार आहे, कारण गेले कित्येक वर्ष तुम्ही जी मेहनत करत आहात त्याचे 2.5 वर्ष हे फळ भोगण्याचे दिवस हे मेष राशीचे आहेत. अनेक जणांना नोकरीविना जे राहिलेले आहेत त्या अनेक जणांना नोकऱ्या लागणार आहेत. प्रयत्न तुमचे पाहिजेत, नशीब तुमचं पाहिजे आणि महाराजांची कृपा, वागणं चांगलं पाहिजे, कर्म चांगले पाहिजेत, नोकऱ्या या मिळणारच आहेत. सकारात्मक भावनेनं विचार केले तर सगळं सकारात्मक आहे मेष राशीसाठी. ऊर्जावान बनाल, सगळ्यांवर तुमचा प्रभाव पडेल. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये बरेच काही मोठे मोठे सरप्राईज सुद्धा तुम्हाला मिळतील. अचानक तुमच्या नोकरीत बदल होऊ शकतो, बिझनेसमध्ये बदल होऊ शकतो, जास्त बिझनेस मिळू शकतो. कोणत्याही ज्या तुमच्या मनाला माहीत पण नाही आहेत गोष्टी, अशा सकारात्मक प्रभाव तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळेल. पैसा मिळेल, 2024 पेक्षा तर दुप्पट पैसा तुम्हाला यावर्षी मिळेल. जे करता आलं नाही, 2024 साली जे जे राहून गेलं, ठरवलं होतं, डोक्यात होतं हे करायचं ते करायचं पण राहून गेलं, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला यावर्षी म्हणजे 2025 मध्ये आता करता येणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मेष राशीला, ती म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी घेणं. धंदा, व्यापार, नोकरी, एज्युकेशन आणि बाकी सगळं पैसा, सगळ्या गोष्टी अगदी छान राहणार आहेत, प्रगतिकारक होणार आहेत. पण घसरणार कुठं आहोत आपण? तब्येतीच्या बाबतीत. मग यासाठी काय केलं पाहिजे? तब्येतीच्या बाबतीत न घसरण्यासाठी एक बॅलन्स जीवन जगलं पाहिजे. वेळेत उठणं, वेळेत झोपणं, वेळेत आहार घेणं, वेळेत व्यायाम करणं, स्वतःवर सुद्धा थोडंसं लक्ष देणं, या जर गोष्टी केल्या तर मग डिसिप्लिन न राहिलं तर मग आपल्याला आजारपण सुद्धा येणार नाहीत. नाही तर थोडीशी आजारपणांना मात्र तोंड द्यावंच लागणार आहे. आणि शनीच्या साडेसातीमध्ये हेच असतं, जेव्हा आपली कर्म चांगली असतात तेव्हा शनी महाराज आपल्याला पैसा पाणी सगळं भरभरून देतात, पण त्याबरोबर कुठेतरी आजारपण देतात. का तर आपल्याला माहीत नसतं आपण काय कुठं वाईट कर्म केले, त्यामुळं आजारपण या रूपानं ती कर्म आपल्याला भोगावी लागतात. पण जे साडेसातीमध्ये अख्ख्या घरावर प्रभाव पडतो तो मेष राशीचा अजिबात पडणार नाहीये. तुमच्या पुरतंच मर्यादित राहील. जे आजारपण असेल किंवा जे दुःख असेल ते तुमच्यामुळं अख्ख्या परिवाराला कोणत्याही दुःख संकटांना तोंड द्यावं लागणार नाही. स्पर्धा परीक्षांना जे विद्यार्थी बसलेले आहेत मेष राशीचे, त्यांना नक्कीच त्यामध्ये विजय मिळेल, नक्कीच त्यांच्या मनासारखे मार्क त्यांना मिळतील, चांगल्या नोकऱ्या लागतील, संतान नसेल त्यांना संतान प्राप्ती होईल, प्रेमप्राप्ती होईल. तर ज्यांचे युवक युवतींचे आजपर्यंत प्रेम संबंध चालू होते त्याचं पण लग्नात रूपांतर होईल, पती पत्नीमध्ये पण प्रेम वाढीस लागेल. म्हणजे एकंदर साडेसातीतला हे जे परिवर्तन आहे, पहिला काळ आहे, हा मेष राशीसाठी अत्यंत सुखकर आहे. त्यामुळं त्यांनी कोणत्याही प्रकारची काळजी करायचं कारण नाही. आता करायचं काय आहे? असं सगळं जावं जे बाकी सांगतीये तसंच सगळं बाकी तुमच्या आयुष्यात घडावं, त्यासाठी काय करायचं आहे? सगळ्यात महत्त्वाचं राशीचं ब्रेसलेट, मेष राशीला पहिल्यापासून सांगत आले मी की राशीचं ब्रेसलेट अगदी महत्त्वाचं आहे, तर तुम्हाला ह्या सगळ्या सुख तुम्हाला मिळणार आहेत. दुसरी गोष्ट शनीचं ब्रेसलेट आणि तिसरी गोष्ट शनी सोप, चौथी गोष्ट हनुमान चालीसा, पाचवी गोष्ट हनुमानाचं मंदिर, सहावी गोष्ट शनी महाराजांचं मंदिर. वेळोवेळी दान धर्म करणे, पुण्य करणे, कोणालाही नावं न ठेवणे, गॉसिप न करणे, आपलं काम आपलं जे काही आहे रोजचं ते डिसिप्लिन न करणे, एवढंच जर करत राहिला तरी 2.5 वर्षात ही सर्व फळं तुम्हाला मिळणार आहेत, यात कुठंही शंका नाही. रोजच्या रोज 4 वेळा 5 वेळा जेवढ्या वेळा मिळेल तेवढ्या वेळा हनुमान चालीसा म्हणायची आहे, शनी चालीसा म्हणायची आहे. शनिवारी तुमच्याकडं कुणी देवळात जात असेल शनीच्या, तर शनीच्या देवळात जाताना जे काही नेत असेल त्याला तुमचा पण हात लावून द्यायचा आहे. लेडीज असाल तर, जेंट्स असाल तर काही प्रश्नच नाही आहे.
त्यामुळं हे छोटे छोटे शनीचे उपाय अगदी अपार धनसंपदा आणि अपार खुश तुम्हाला या 2.5 वर्षामध्ये देऊन जाणार आहेत. तर चला, मेष राशीला काय होणार आहे, काय करायचं आहे हे मी व्यवस्थितरित्या सांगितलं आहे पुढील 2.5 वर्षासाठी. जर आजही तुम्ही ब्रेसलेट बुक केली नसाल तर आज शेवटचा दिवस आहे. रात्री खूप जणांनी रिक्वेस्ट केले म्हणून आज मी शेवटचा दिवस ठेवला आहे. तर आज शेवटचा दिवस आहे राशी ब्रेसलेटचा. वरती दिलेल्या नंबरवरती पटकन बुकिंग करा, म्हणजे माझं राशी ब्रेसलेटचं काम आज मी बंद करणार आहे. त्यात पण विचारा या राशीचं ब्रेसलेट आहे का, त्या राशीचं आहे का, तरच ते तुम्हाला मिळेल, अन्यथा नाही. जर तुम्हाला उद्यापासून जे माझ्याकडचे ब्रेसलेट संपलेत आणि तरीही तुम्हाला अजून या महिन्यात घ्यायची इच्छा असेल तर ब्रेसलेटची किंमत ही वाढीव मिळेल तुम्हाला, हेही लक्षात घ्या. तेही मी काल रात्रीच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन राशीबरोबर, नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.